अदृश्य आणि दृश्य दोन्ही आहे का एक आहे? यातला अदृश्य कोण आहे आणि दृश्य कोण आहे? दृष्टा कोण आहे आणि दृश्य कोण आहे? म्हणजे साक्षी कोण आहे आणि म्हणजे कुणाबद्दल कोण साक्षी आहे? इतका विचार करावा लागेल. पहिलं प्रकरण आहे. म्हणून याचा संबंध असा जोडलाय, गोडी आणि गुळ, कापूर आणि परिमळ, निवडू जाता पांगेळ निवाड होय. गुळातली गोडी काढली तर गुळ म्हणतील का? देवातली देवी काढली तर देव म्हणतील का? कुणी म्हणायचं? गोडी म्हणजे गुळ, गुळ म्हणजे गोडी, तर कापूर म्हणजे परिमळ, परिमळ म्हणजे कापूर. मग याच्यासाठी व्यवहारातली उदाहरणे दिल्यात. डोळे दोन आहेत, दृष्टी एक आहे. कान दोन आहेत, शब्द एक आहे. म्हणजे अर्थ दोन आहेत, या कानाने एकदा आणि त्या कानाने एकदा असं ऐकू येतं नाही. एक शब्द दोन्ही कानामध्ये. पाऊल दोन आहेत पर चाल एक आहे. हात दोन आहेत पर टाळ म्हणजे दोन जरी असलं तरी नाद एक आहे. हे सगळं म्हणजे एक आहे. मग हे देवीमुळे देव झालाय का देवामुळे देवी झाली आहे? कुणाच्या संबंधाने कोण आहे?